नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाची भरपूर वाढ झालेली आहे, त्याचबरोबर म्हणावी तशी फुलांची संख्या आपल्याला आढळत नाही. त्यामुळं या ठिकाणी आपण कोणती फवारणी केली पाहिजे जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाची वाढ थांबून जाईल आणि भरपूर फुलं निघतील, फुलगळ होणार नाही, त्याचबरोबर प्रत्येक फुलाच्या माध्यमातून प्रत्येक शेंगेचं रूपांतर होईल. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक टॉनिक, त्याचबरोबर बुरशीनाशक, एन पी के विद्राव्य खत, मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य मिक्स करून आपण फवारणी करणार आहोत. ही फवारणी कधी करायची, त्याचबरोबर योग्य प्रमाण काय, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग सविस्तर माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी सोयाबीन पिकाची भरपूर वाढ झालेली आहे, परंतु म्हणावी तशी फुलांची संख्या आपल्या पिकाला दिसत नाही. तर या ठिकाणी आपण बायर कंपनीचं ॲम्बिशन हे टॉनिक घेऊ शकता. या टॉनिकमध्ये ॲमिनो ॲसिड अधिक फुलविक ॲसिड आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी आपण चाळीस ते पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या माध्यमातून आपल्या सोयाबीन पिकाला भरपूर फुलधारणा होणार आहे, त्याचबरोबर फुलं गळणार नाहीत आणि प्रत्येक फुलाचं शेंगेमध्ये रूपांतर होईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचं ॲम्बिशन जर आपल्याला उपलब्ध नाही झालं तर आपण या ठिकाणी सिंजेंटा कंपनीचं इसाबियॉन हे टॉनिक वापर करू शकता. हे सुद्धा टॉनिक ॲमिनो ॲसिड बेस आहे. हे चाळीस ते पन्नास मिली आपण प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापर करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाला भरपूर फुलधारणा होण्यासाठी एन पी के विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस हे वापर करायचा आहे. यामध्ये नत्र हा झिरो टक्के आहे, त्याच्यामुळं आपल्या सोयाबीनच्या वाढीचा काही संबंध येणार नाही. त्याचबरोबर फॉस्फरस हा बावन्न टक्के आहे, हे आपल्या पिकाला भरपूर फुलधारणा करण्यासाठी मदत करेल. त्याचबरोबर पोटॅशसुद्धा आहे चौतीस टक्के, त्यामुळं फुलधारणा होणार आहे, फुलगळ होणार नाही आणि फुलाचं फळामध्ये म्हणजे शेंगीमध्ये रूपांतर होण्यासाठी मदत होणार आहे. शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आर सी एफ कंपनीचं मायक्रोला हे सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त टॉनिक चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. जर आपण बायर कंपनीचं ॲम्बिशन हे घेतलं तर या ठिकाणी मायक्रोलाची गरज नाही, कारण ॲम्बिशन ह्या टॉनिकमध्ये मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा उपलब्ध आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी आपल्या सोयाबीन पिकावर अळीचा अटॅक होत असतो, त्यामुळं अळीचं जीवनचक्र खंडित करण्यासाठी आपण प्रोक्लेम हे कीटकनाशक घेऊ शकता आठ ग्रॅम पंधरा लिटर पाण्याला. हे नाही मिळालं तर आपण कोराजन घेऊ शकता पाच ते सहा मिली प्रति पंधरा लिटर पाण्याला. शेतकरी मित्रांनो, फुलांच्या अवस्थेत आपण कोराजन किंवा प्रोक्लेम या कीटकनाशकाचा वापर करू शकता. परंतु जर आपल्या पिकाला फुलं अजून सुरुवात झालेली नसेल तर आपण या ठिकाणी प्रोफेक्स सुपर तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. फुलांच्या अवस्थेत प्रोफेक्स सुपरचा वापर करू नका, फुलांची गळ होण्याची शक्यता असते.
शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करून पहा, आपल्याला शंभर टक्के चांगला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा आपल्याला व्हिडिओ आवडला तर आपण लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.